प्रणिती वीट उद्योग. आमच्याकडे घर बांधकाम, सरकारी बांधकामे आणि सर्व प्रकारच्या बांधकामासाठी योग्य दरात 3, 4, 9 साईज विटा मिळतील. तसेच घरपोच सेवा उपलब्ध आहे. मोबाईल नंबर 9767911200. प्रोप्रा श्री सावंत ब्रदर्स, विद्यानगर, जत, जिल्हा सांगली. रामपूर ता.जत जि.सांगली येथे आयशर टेम्पो बॅटरी शॉर्टसर्किटने पेटून 2 लाखाचे नुकसान. जत तालुक्यातील रामपूर येथे काल सायंकाळी 4 वाजता जत येथून कवठेमहांकाळकडे जाणारा आयशर टेम्पो नंबर MH 10 CR 3922 हा रामपूर फाट्याजवळ आल्यानंतर अचानक बॅटरीला पेट घेऊन टेम्पो पेटला. याची माहिती जत पोलिसांना मिळताच जत पोलिसांनी तातडीने अग्निशामक दलाला पाठवून टेम्पोचा काही भाग वाचवण्यात यश आले. याबाबत पोलिसांनी दिलेली अधिक माहिती अशी: कवठेमहांकाळ, जिल्हा सांगली येथील विजय अशोक शिर्के यांचा टेम्पो क्रमांक MH 10 CR 3922 हा माल घेऊन जत येथे आला होता. माल उतरून तो परत सायंकाळी कवठेमहांकाळकडे जात असताना 4 वाजता रामपूर फाट्याजवळ अचानक बॅटरी शॉर्टसर्किट होऊन समोरच्या बाजूला पेट घेतला. यावेळी आजूबाजूचे नागरिक या ठिकाणी गोळा झाले. काही जणांनी जत पोलीस ठाण्याला याची माहिती दिल्यानंतर जत पोलीस ठाण्याचे पोलीस कॉन्स्टेबल संभाजी कारंडे, निवृत्ती मुंजे यांनी तातडीने जत येथील अग्निशामक दलाला पाचारण केले. तोपर्यंत टेम्पोचा पुढील भाग जळून खाक झाला होता. मात्र अग्निशामक दलाने तातडीने पाण्याचा मारा केल्यानंतर पाठीमागील बाजू वाचवण्यात अग्निशामक दलाला यश आले. पोलिसांच्या तत्परतेमुळे काही भाग वाचला असून या टेम्पोचे 2 लाखाच्या आसपास नुकसान झाले असून पेटलेला टेम्पो पाहण्यासाठी मात्र या परिसरात मोठी गर्दी झाली होती.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.